धुळे शहरातील धुळे जिल्हा मजदूर संघ कामगार फेडरेशनची निवडणूक मतदान दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक अभियंता जैन कॉलनी या ठिकाणी मतमोजणी होऊन विजयी उमेदवार निवडणूक अधिकारी साळी साहेब व त्यांचे सहकारी राजेंद्र विरकर, अमोल इंडाईत व कर्मचारी सहकारी यांनी जाहीर केली. श्री aalok भैय्या रघुवंशी यांच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल श्री शाहरुख खान पठाण, श्री इम्रान शेख टायगर ग्रुपचे सदस्य, महाराष्ट्र राज्य व अमन ग्रुपच्या वतीने श्री aalok भैय्या रघुवंशी यांच्या घरी जाऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री शाहरुख खान पठाण, श्री फाहीम कुरेशी, श्री अहतेम श्याम शेख, श्री रजीम शेख, ॲडव्होकेट श्री रेहान खान, डॉक्टर जिशान खान व आदी मान्यवर या सत्काराच्या वेळी उपस्थित होते.
वासियांना माझ्या शाहरुख पठाणचा नमस्कार. मी शाहरुख पठाण आज माझ्या अमन ग्रुपतर्फे इथं aalok भैय्या रघुवंशी यांना धुळे जिल्हा फेडरेशन मजदूर कामगार फेडरेशन सोसायटी यांची संचालकपदी निवड झाल्याबद्दल यांना हार्दिक शुभेच्छा देतो. टायगर ग्रुपकडनं, अमन ग्रुपकडनं मी यांना पुढच्या वाटचालीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, या त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. हे सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.